रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रतनिगील <laughs> संसदेत अनुराग ठाकूरनी अपमान केलेलाच आहे अपमान कशासाठी केला कारण की राहुल गांधीजींनी जात जनगणना झाली पाहिजे यासाठी यासाठी प्रचार करून राहिले म्हणून त्यांचा त्यांचा अपमान करून त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचं म्हणून त्यांची जात विचारला गेली म्हणजे जो जो व्यक्ती आज जात नि

करायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची मोदी सरकारची इच्छा आहे आणि अनुराग ठाकूर यासाठीच आम्ही आज तिथे निषेध करून राहिलेलो आहे अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे राहुल गांधी आग्या बळा राहुल गांधी आग्या बळा